मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजच्या व्हिडिओमधून आपण एक महत्त्वाची माहिती घेणार आहोत, ती म्हणजे तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये काही फोटो काढले असतील, एखाद्या पुस्तकाचे असतील, तुमच्या एखाद्या कागदपत्रांचे असतील, तर त्या फोटोजपासून P D F file कशी तयार करायची. समजा ती P D F file जर खूप मोठी झाली, तिची साईज जर खूप मोठी झाली तर तिची साईज कमी कशी करायची, आणि समजा ती P D F file एखाद्या लिंकवर अपलोड करायची असेल तर ती अपलोड कशी करायची, या तीन गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. चला तर मित्रांनो सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो हे काम करण्यासाठी आपल्याला आप-, या आपल्या मोबाईलमध्ये दोन महत्त्वाचे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावे लागतील प्ले स्टोअरवरून. मित्रांनो हेच काम तुम्ही ऑनलाईनसुद्धा करू शकता ॲप्लिकेशन न घेता, पण ते आपण एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या आपण जाणून घेऊया. आज आपण फक्त ॲप्लिकेशनच्या सहाय्याने कसं करायचं हे पाहणार आहोत, कारण बऱ्याच जणांना ॲप्लिकेशनच्या सहाय्याने काम करणं सोपं पडतं. ठीक आहे, चला तर मग आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरवर आपण जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर पहिलं जे ॲप ॲप आपण घेणार आहोत त्याचं नाव आहे image to P D F maker असं त्याचं ॲपचं नाव आहे. त्या ॲपची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जर तुम्ही सर्च करून इन्स्टॉल करू शकला तर सर्च करून इन्स्टॉल करू शकता. बघा ते ॲपचे सर्च करण्यासाठी काय टाकायचं तुम्हाला, बघा image to P D F P D F maker असं ते नाव टाकायचं आणि त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता हे ॲप तुम्हाला इथं दोन नंबरला दिस दिसते, जे की मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे. जर तुम्ही इन्स्टॉल केलं नसेल तर तुमच्यासमोर या ओपनच्या ठिकाणी इन्स्टॉल हा शब्द येईल. इन्स्टॉल करायचं आणि इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यानंतर बघा हे ॲप ओपन होईल. आता महत्त्वाची गोष्ट, ॲप ओपन करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या मोबाईलचं इंटरनेट बंद करा, अन्यथा अशा काही ॲड्स तुम्हाला दिसतील. त्यामुळे मी नेट आता बंद केलेलं आहे. काम करण्यासाठी नेट पहिल्यांदा बंद करायचं, फक्त इन्स्टॉल करण्यासाठीच नेट लावायचं. ठीक आहे, आता खाली बरोबर मध्ये तुम्हाला प्लसचं चिन्ह दिसतंय, या प्लसवर चिन्ह क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमधले फोटोज तुम्हाला दिसायला लागतील. आता तुम्ही एक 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 फोटो सिलेक्ट करायचा आहे. बघा मी प्लसवर क्लिक करतो, माझ्या मोबाईलमधले फोटो मला दिसायला लागले गॅलरीमधले. मी इथं तुम्हाला दिसतंय एका पुस्तकाचे फोटो काढलेले आहेत, याची मला पी डी एफ बनवायची आहे. हे मी एका प्रशिक्षणात केलेलं काम आहे, त्याची पी डी एफ मला बनवायची आहे. आता हे सिलेक्ट कसे करायचे बघा, ज्या क्रमाने तुम्ही फोटो सिलेक्ट कराल त्याच क्रमाने पेजेस तुमच्या पी डी एफमध्ये तयार होणार आहेत. इथून मी सुरुवात करणार आहे आणि पुढचे फोटो माझे उजवीकडून डावीकडे आहेत, त्यामुळे मी बघा उजवीकडून डावीकडे फक्त बोट फिरवत जाणार आहे फोटोवर. बघा ओके, जर तुमचं डावीकडून उजवीकडे फोटोज असतील तर डावीकडून उजवीकडे बोट फिरवा, पण माझे उजवीकडून आहेत म्हणून मी हे बघा असे सगळे बोट फिरवत जातो. अतिशय सोपं आहे बघा, बरोबर बघा क्रमाने पेजेस सिलेक्ट होत जात आहेत, तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये. जेवढे फोटोज मला पी डी एफसाठी घ्यायचे तेवढे सगळे फोटो मी इथं सिलेक्ट करत चाललेलो आहे. या पद्धतीनं जोपर्यंत आपले सगळे फोटो सिलेक्ट होत नाहीत, एक्सेप्ट झाले नाही. हा वरच्या कोपऱ्यातला बासष्टावा फोटो, एक एकूण बासष्ट फोटो मी सिलेक्ट केलेले आहेत. खाली उजव्या कोपऱ्यात तुम्हाला दिसते बघा इम्पोर्ट आणि कंसात बासष्ट आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं आपली पी डी एफ आलेली आहे. आता या पी डी एफवर आपल्याला काही प्रक्रिया करायची आहे, ते व्यवस्थित करायचं आहे, त्याचा कलर बदलायचा वगैरे, वरती नावसुद्धा बदलायचं आहे. बघा इथं या ठिकाणी तुम्हाला पी डी एफचं नाव बदलता येणार आहे, इथून पी डी एफचे पेजेस क्रॉप करता येणार आहेत आणि इथून पी डी एफचे प्रकार म्हणजे कशा पद्धतीत पाहिजे हे तुम्हाला बदलता येणार आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा पी डी एफचे खाली प्रकार जे आहेत ते बघूया. हे बघा, इथं आता ओरिजिनल प्रकारची ही पी डी एफ आहे, म्हणजे जसे फोटो कलरमध्ये आलेले आहेत तसेच फोटो हे तुम्हाला दिसत आहेत, पण ते पी डी एफ स्वरूपात आहेत. जर तुम्हाला याचा कलर वेगळा हवा असेल तर तुम्ही हा कलर बदलू शकता. समजा आता हा पेज आहे, याचा कलर मग तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट पाहिजे तर इकडे घेऊन हे बघा इथं बी अँड डब्ल्यू हे ब्लॅक अँड व्हाईटसुद्धा करू शकता, तुमच्यावर आहे तुम्हाला कसं करायचं आहे. मी हे मात्र ओरिजिनलच ठेवणार आहे, कलरमध्येच माझी ही पी डी एफ झाली पाहिजे. समजा मला वाटलं हा फोटो थोडासा त्याची बाहेरची बाजू खूप आलेली आहे, समजा एखादा फोटो मी इथं घेतो ज्याची बाहेरची बाजू जास्त, आता हा फोटो बघा इथं साईडला तुम्हाला त्याचे बा म्हणजे फोटो काढताना ज्या टेबलावर ठेवलं तर टेबलाची बाजू खूप आलेली आहे, तर मला हे बाहे बाकीचे भाग कट करायचे आहेत. तर तुम्हाला मी इथं सांगितलेलं आहे बघा, इथं हा जो तुम्हाला चिन्ह दिसतोय थोडासा चौकोन आणि कोपरे असलेला, त्याच्यावर क्लिक करून हे क्रॉप करता येतं. बघा याच्यावर क्लिक करतो, बघा क्रॉपिंगचं टूल आलेलं आहे. आता तुम्हाला जेवढं पेज पाहिजे तेवढं हे तुम्ही कमी जास्त करून व्यवस्थित याला क्रॉप केलं की ते पेज बरोबर तेवढंच तुम्हाला दिसणार आहे. ओके, आता हे केल्यानंतर हे सेव्ह कसं करायचं, खाली नेक्स्ट बटन आहे बघा उजव्या कोपऱ्यात खाली, त्याच्यावर क्लिक करा. बघा ते पेज बरोबर सिलेक्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने जे पेज तुम्हाला क्रॉप करायचं आहे ते करू शकता, क्रॉप करायचं नाही ते तसंच ठेवू शकता. त्यासाठी पेज तुम्हाला असे चेक करत जावे लागतील. आता इथे एक बघू शकता हे पेज उलटं झालेलं आहे, खाली डोकं वर पाय. तर या पेजला सरळ करण्यासाठी काय करायचं बघा, इथं खाली तुम्हाला असे गोल दिसत आहेत बघा, लेफ्ट अँड राईट, या कोणत्याही एका बाणानं तुम्ही हे पेज फिरवू शकता आणि सरळ झाले की घेऊ शकता. समजा मी आता ह्या लेफ्टच्या ॲरोवर क्लिक करतो, तर एकच वापरायचं एका वेळी, इकडे एकदा इकडे एकदा करत गेला तर ते सरळ होत जाणार नाही, एक दोन वेळा एकच प्रकार वाच वापरायचा. परत लेफ्टवर क्लिक करतो, हे बघा आता हे सरळ झालेलं आहे. समजा सरळ झालं आहे, परत ह्याला क्रॉप करायचं तर वरची या क्रॉपवर क्लिक करतो आणि बघा मी हे परत एकदा व्यवस्थित सिलेक्ट करून घेतो. <clears throat> अतिशय सोपं ॲप आहे हे, कोणीही पी डी एफ व्यवस्थित करू शकतं तयार. परत खाली नेक्स्टवर क्लिक करायचं, हे पेजसुद्धा व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळे पेजेस बघा, सरळ करा, क्रॉप करा, खाली कलर बदलला असं कलर बदला. हे सगळं काम झाल्यानंतर तुम्ही वरती या पेन्सिलवर क्लिक करून याचं नाव बदलायचं. समजा तुम्हाला हे पी डी एफ तुमची तुम्हाला तुमच्या नावाने किंवा तुमच्या नावाने सेव्ह करायचे आहे किंवा ती अपलोड करताना तुमचं तुमच्या नावाने घ्यायचे आहे, तर त्याला तुम्ही हवं हवं ते नाव देऊ शकता. समजा आता मी तुम्हाला सांगण्यासाठी इथं मी एक नाव देतो, याला माय बुक असं नाव देतो, माय बुक, ओके, आणि याला ओके करतो. आणि आता हे खाली डन करायचं कोपऱ्यात, त्याशिवाय हे सगळं आपली पी डी एफ तयार होणार नाही. डनवर क्लिक केल्यावर प्रोसेसिंग सुरू झालेली आहे. बघा बासष्टपैकी किती पानं तयार झाले ते पुढं द होत आहे, सदतीस अडतीस चाळीस असं होत आहे ते, आणि पूर्ण बासष्ट पानं झाल्यावर आपली पी डी एफ ही तयार झालेली आहे. आता हे आपण बॅक जाऊ शकता. बॅक गेल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ही तयार झालेली पी डी एफ इथं दिसत आहे, पण त्या पी डी एफचं नाव बदललेलं मात्र दिसत नाही. त्यासाठी काय करायचं बघा, परत एकदा या तीन डॉटवर क्लिक करून रिनेमवर क्लिक करा आणि परत हे सगळं खोडून माय बुक असं मी परत त्याला नाव देतो, माय बुक. ओके, आणि ओके करतो. ठीक आहे, आता नाव त्याचं झालेलं आहे. आता याला काय करूया आपण, इथं शेअर बटन आहे बघा, या शेअर बटनावर क्लिक करून याला आपण काय करूया, आपल्या एखाद्या फाईल्समध्ये सेव्ह करायचं. कारण जेव्हा आपण ही फाईल अपलोड करायला जातो तेव्हा मोबाईलमधल्या फाईल्समध्ये ती सापडली पाहिजे, त्यामुळं फाईल्समध्ये तिला सेव्ह करणं गरजेचं आहे. तर या शेअरवर क्लिक करूया. आता इथं हे काय दिसतं याच्यावर काय करायची गरज नाही, पासवर्ड वगैरे नाव वगैरे आहे त्याचं असू दे. कन्वर्टवर क्लिक करा, कन्वर्ट होतं सेव्ह सेव्ह करण्यासाठी थोडंसं कन्व्हर्टिंगलासुद्धा वेळ जातो, फायनल कन्व्हर्टिंग असतं हे. कन्वर्ट झाल्यानंतर आता इथं आपल्याला ऑप्शन येतील कुठं सेव्ह करायचं आहे. तर आता हा आपला कॉपी टू हा फाईलचा जो ऑप्शन आहे बघा, इथं कॉपी टू फाईल्स, तुमचे जे फाईल्स इथं असतात त्याच्यावर क्लिक करा. हे इथं क्लिक केलं, आता इथल्या कोणत्या फोल्डरमध्ये ठेवायचं आहे तुम्हाला, तर मी इथं ह्या हा जो डॉक्युमेंट्सचा फोल्डर आहे त्या डॉक्युमेंट्सच्या फोल्डरमध्ये मी त्याला ठेवणार आहे. मग तो फोल्डर मी सिलेक्ट करतो आणि खाली इथं बघा पेस्टचं जे ऑप्शन आहे या पेस्टच्या ऑप्शनवर क्लिक करा. हे बघा इथं ही पी डी एफ आलेली तुम्हाला दिसते, माय बुक पी डी एफ, आणि त्याची साईजसुद्धा तुम्हाला तिथं खाली दिसते बघा, साईज आहे एकशे सत्त्याण्णव पॉईंट चोपन्न एम बी, म्हणजे जवळजवळ दोनशे एम बीची ही फाईल आहे. इतकी फाईल तुम्हाला कोणत्याही लिंकवर अपलोड करता येत नाही. फाईलवर अपलोड करण्यासाठीची साईज म्हणजे स्टँडर्ड साईज आहे ती दहा एम बी आहे. मग आता या फाईलला दहा एम बीपेक्षा कमी करावं लागणार आहे आपल्याला, म्हणजेच ही फाईल आपल्याला काय करायला लागणार आहे, कॉम्प्रेस करावी लागणार आहे ही फाईल. तर आता क्रॉम कॉम्प्रेस करण्यासाठीची पद्धत काय आहे आणि काय करावं लागेल ते आपण पाहणार आहोत पुढच्या वे भागात. पण त्यासाठी सुद्धा आपल्याला एक ॲप घ्यावं लागणार आहे. ते ॲप घेण्यासाठी आपल्याला परत प्ले स्टोअरवर जावं लागणार आहे आणि प्ले स्टोअरवर जाण्यासाठी परत नेट चालू करावं लागणार आहे, कारण ते आपण बंद केलं होतं ॲड येतात म्हणून. ठीक आहे, चला आपण परत जाऊया प्ले स्टोअरमध्ये आणि इथं आता सर्च विंडोमध्ये आपल्याला टाकायचं आहे P D F compressor, C O M P R E double S O R, compressor app. हे जे पहिलं आलेलं आहे याच्यावर क्लिक करा आणि इथं जे पहिलंच ॲप तुम्हाला दिसतंय चारी बाजूने ॲरो असलेलं त्याच्यावर क्लिक करून ते काय करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. बघा हे सुद्धा ॲप एक एक दोन एक दोन सेकंदात इन्स्टॉल होईल. इन्स्टॉल झालं की ते ॲपसुद्धा काय करायचं आपल्याला ओपन करायचं आहे. मित्रांनो बघू शकता हे ॲप इन्स्टॉल झालेलं आहे, ओपन हा शब्द आलेला आहे. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे नेट बंद करायचं, पण लगेच नाही, याला पहिल्यांदा थोडंसं ओपन करायचं आणि नंतर मग थोडं याचं नेट बंद करायचं, कारण लगेच नेट बंद करून हे ओपन केलं तर होत नाही. ठीक आहे, हे ओपन करतो आधी मी. ओपन केल्यानंतर हे थोडंसं हे पहिल्यांदा याची भाषा बदलण्यासाठी किंवा भाषा चूज करण्यासाठी चालेल आहे. इंग्लिशवर सिलेक्ट आहे, ठीक आहे, इंग्लिश असू दे, वरती टीक आहे त्याच्यावर क्लिक करा. आता हे नेक्स्ट नेक्स्ट करत जायचं आहे, ह्याची माहिती दिली जाते तुम्हाला.
इथं आता तुम्हाला पहिल्यांदा हे ॲप पेड आणि फ्री अशा दोन्ही पद्धतीत आहे. फ्रीमध्ये काही याची सुविधा वापरता येतात आणि पेडमध्ये म्हणजे पैसे देऊन ह्याच्यात जास्त सुविधा वापरता येतात, पण आपल्याला हे फ्रीमध्येच वापरायचं आहे, त्यामुळे ह्याच्यावर गुणिलेवर क्लिक करा. आता परत एकदा हे ॲपचे पेड ॲपची याची ॲड आलेली आहे, म्हणजे पेड आहे हे दाखवायला, ते परत एकदा गुणिले करा. आता मी याचं नेट, माझ्या मोबाईलचं नेट बंद करतो जेणेकरून ॲड येणार नाही. इथं मध्ये क्लिक करा. आता आपल्याला आता इथं बघा, होमवर क्लिक केलात तर तुमच्या मोबाईलमधल्या सगळ्या फाईल दिसतील आणि तिथं टूल्सवर गेलात तर हे जे तुम्हाला पी डी एफ कॉम्प्रेस असं हे जे दिसतंय इथं जाऊन आपल्याला आपली मगाशी बनवलेली P D F my book P D F आहे ती कमी करायची आहे. तिची साईज एकशे सत्त्याण्णव एम बी आहे आपण बघितलेलं आहे. तर पी डी एफ कॉम्प्रेसवर क्लिक करा. ॲलो करावं लागतं पहिल्यांदा, पहिल्यांदा काही परमिशन द्यावं लागतात, त्या परमिशन द्या आणि परत एकदा पी डी एफ कॉम्प्रेसवर क्लिक करा. ठीक आहे, आता ही ॲड आलेली आहे, जरी आपण नेट बंद केलं तरीसुद्धा इथं बघा वरती क्लोज बटन आहे ॲडचं, ते क्लोज करा ॲड. आता ह्या फाईल्स ते दाखवत आहे आपल्याला. आता इथं आपल्याला आपली मगाची फाईल इथून शोधायची आहे जी की आपण ठेवली होती. ठीक आहे, आता ही फाईल जर अशी जर आपल्याला सापडत नसेल तर आपल्याला काय करायचे, इथून फाईल ती सर्च करायची. बघा तर मी सर्चमध्ये मी काय फाईलला नाव दिलं तर माय बुक इथं आलेलं बघा, माय टाकल्याबरोबर आलेलं आहे. आता दोन फाईल सेव्ह झालेल्या आहेत माय बुकच्या, एक एकशे अठ्ठ्याऐंशी एम बी असू दे, ती मी कुठलीही एक सिलेक्ट करतो. एकशे अठ्ठ्याऐंशी एम बी साईज आहे तिची, लक्षात ठेवा. बघा इथं साईज दिसते तुम्हाला एकशे अठ्ठ्याऐंशी एम बी, ही कमी होते का तुम्ही फक्त बघायचं आहे. ठीक आहे, आता माय बुक ही फाईल मी सिलेक्ट केली. आता सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कोणत्या क्वालिटीमध्ये ते कॉम्प्रेस करायचं आहे बघा. लो क्वालिटीत करायचं असेल तर एकदम कमी साईज होईल, दोन एक शंभर के बी वगैरे, पण तिची अक्षरं वगैरे अस्पष्ट होऊ शकतात, त्यामुळं आणि हाय क्वालिटी घेतला तर साईज दहा एम बीपेक्षा जास्त होऊ शकते. त्यामुळे हे जे मीडियम क्वालिटी आहे हे आपण सिलेक्ट करणार आहोत, जेणेकरून दहा एम बीच्या आत पण होईल आणि फाईल पण चांगली दिसेल. ठीक आहे, मीडियम क्वालिटीवर मी क्लिक करतो आणि ओके करतो. बघा हे व्हायला लागलं, ऐंशी टक्के, ऐंशी, अठ्ठ्याऐंशी टक्के, नव्वद टक्के व्हायला लागलेलं आहे आणि हे झालेलं आहे. झाल्यावर हे येतं, ते थोडंसं इथं रिकाम्या जागे क्लिक करा, हे जातं. ठीक आहे, इथं आता तुम्ही बघू शकता आपली ओरिजिनल फाईल जी होती एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस एम बीची होती आणि कॉम्प्रेस केल्यानंतर आठ एम बीची फक्त झालेली आहे. बघा आपली फाईल मस्त तयार झालेली आहे जी की आपण अपलोड करू शकतो आणि ती फाईल सेव्ह कुठं झालेली आहे तेही इथं दाखवलेलं आहे. फोन स्टोरेजमधील डॉक्युमेंट्समध्ये माय पी डी एफ आणि त्याचं नाव काय असणार आहे बघा, माय बुक डॅश कॉम्प्रेस्ड. आपण पहिली फाईल बनवली तिचं नाव काय होतं, फक्त माय बुक होतं आणि जी फाईल कमी साईजची झाली तिच्यापुढं कॉम्प्रेस्ड हा शब्द आलेला असतो, हे लक्षात ठेवा. ह्या बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवलात तरच तुम्हाला ते पुढं तयार करता येणार आहे, म्हणजे अपलोड करता येणार आहे. ठीक आहे, हे काम झालेलं आहे आपलं. आता तिसरी स्टेप ते म्हणजे ही फाईल आपल्याला एखाद्या लिंकवर जर अपलोड करायची असेल तर ती कशी करायची. तर मित्रांनो यासाठी मी एक छोटीशी लिंकही बनवलेली आहे, त्या लिंकवर आपण जाणार आहोत आणि तिथं आपण ही फाईल कशी अपलोड करायची ते पाहणार आहोत. आता लिंकवर जाण्यासाठी आपल्याला परत नेटची गरज असते, नेट चालू केलं. आता ही लिंक कुठं आहे तर ती मी बनवलेली लिंक इथं मी व्हॉट्सअपला ठेवलेली आहे. ही लिंकवर मी क्लिक करतो. ही लिंक तुम्हाला तुमच्या प्रशिक्षणात किंवा कोणत्या ठिकाणी मिळेल. हे बघा, ही लिंक आहे. इथं तुम पहिल्यांदा शाळेचं नाव टाकायचं आहे. काय असेल तुमचं शाळेचं नाव टाका. मी इथं शाळेचं नाव टाकतो माझ्या. मी आता हे थोडक्यात घेतो आहे. ओके, त्यानंतर इथं बघा ॲड फाईल आलेलं आहे. ॲड फाईल आले का? आज याच पद्धतीने तुम्हाला ॲड फाईल असा शब्द येणार आहे, जिथं तुम्हाला फाईल अपलोड करायचा फॉर्म देणार आहे तो. तर या ॲड फाईलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथं बघा, तुम्हाला तुमची फाईल अपलोड करण्यासाठी ब्राउजवर क्लिक करावं लागणार आहे. ब्राउजवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जिथं फाईल्स आहेत तिथं या फाईल्समध्ये जायचं आहे. आणि आता इथं बघा, तुम्ही पहिल्यांदा व्हॉट्सअप डॉक्युमेंट्सवर आलेले आहेत, पण या तीन आडव्या इथं या तीन आडव्या ज्या रेषा दिसत आहेत तुम्हाला, इथं क्लिक करून काय करायचं आहे, तुम्ही सगळे तुमच्या मोबाईलच्या सगळ्या फोल्डर्समध्ये जायचं आहे. मोबाईलचं नाव आहे त्याच्यावर क्लिक करा. आता इथं सगळे फोल्डर्स दिसायला लागले. आपली फाईल कशामध्ये आहे मग अशी बघितलं आपण डॉक्युमेंट्समध्ये आहे, तर डॉक्युमेंट्समध्ये क्लिक करा. आता इथं बघा, माय बुक्सची आपल्याला फाईल इथं कॉम्प्रेस्ड फाईल असली पाहिजे. आता इथं बघा, ही जी फाईल आहे ही माय बुकची ओरिजिनल फाईल आहे, फाई फाईल नाही तर ही कॉम्प्रेस्ड आहे. इथं तिचं साईज दिसते बघा, आ, नाही ओरिजिनल फाईल आहे एकशे अठ्ठ्याण्णव एम बीची, पण आपल्याला कसली पाहिजे, कॉम्प्रेस्ड पाहिजे. तर आता इथं कॉम्प्रेस्ड फाईल आपल्याला कुठं दिसत नाही, तर तर आपल्याला कॉम्प्रेस्ड फाईल ही शोधावी लागेल. तर मित्रांनो, कॉम्प्रेस्ड फाईल तुम्हाला कुठं पाहायला मिळेल बघूया, तुम्हाला लगेच मी सांगतो. बघा, इथं ही ओरिजिनल आहे, तर इथं पी डी एफ फाईल्स हा जो एक शब्द आहे त्याच्यामध्ये कदाचित माझी कॉम्प्रेस्ड फाईल असू शकते. मग इथं क्लिक करतो आणि इथं मला ती दिसलेलं आहे बघा, माय बुक कॉम्प्रेस्ड, आणि हिची साईज आहे आठ पॉईंट त्रेचाळीस एम बी. तर ही फाईल मी सिलेक्ट केली की तिथं जाणार आहे. बघा, हे बघा, इथं ही फाईल अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता ही फाईल अपलोड झालेली आहे. ही निळी पट्टी पूर्ण झाली की इथं फाईल आली इथं तुम्हाला दिसते. इथं तुम्ही ज्या नावानं फाईल असेल तीच नाव तुम्हाला दिसणार आहे. तुमचं नाव दिलं असेल तर तुमचं, ठीक आहे. आणि मग इथं तुम्ही सबमिटवर क्लिक करायचं आहे. या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला मी तिन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. पी डी एफ फाईल तयार कशी करायची, त्यानंतर पी डी एफ फाईलची साईज कशी कमी करायची आणि नंतर ती पी डी एफ फाईल एखाद्या लिंकवर अपलोड कशी करायची. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, जवळजवळ पंधरा सोळा मिनिटांचा झालेला आहे, पण हरकत नाही. तीन व्हिडिओ आहेत असं समजा आहेत पाच पाच मिनिटाचे, आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तुमच्यापैकी कोणी नवीन आले असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाल सबस्क्राईब नावाचं बटन असते त्याच्यावर क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन चालू करा. मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.